नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गुरुवारी केलेले उपाय कधीच वाया जात नाही. रात्रंदिवस कुटुंबाची प्रगती होत जाते. हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. गुरुवार हा दिवस हा भगवान श्री विष्णू यांना समर्पित आहे. भगवान श्री विष्णू हे सृष्टीचे पालन करत आहेत. अशा स्थितीत गुरुवारी भगवान विष्णूचे काही उपाय केल्याने तुम्हाला जीवनात सुख समृद्धी लाभू शकते. गुरुवारी हे सोपे उपाय करा. नंबर एक, जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमधून आर्थिक फायदा मिळवायचा असेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर आजच केशराचा डबा घ्या. तो भगवान विष्णूच्या चरणी लावा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. नंबर दोन, ज्यांना पैशाशी संबंधित काही समस्या असतील किंवा गुरुदोष असेल त्यांनी गुरुवारी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय जरूर करावेत. आर्थिक स्थिती चांगली राहील. नंबर तीन, जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या कामाबद्दल नेहमी काळजी वाटत असेल तर आज तुम्ही नवीन पिवळ्या रंगाचे कापड घ्या. त्या कापडाला तुमच्या मुलाच्या हातांनी विष्णू मंदिरात अर्पण करा. तसेच ओम ओम क्लीम बृहस्पते नमा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुमच्या मुलाच्या क्रियाकल्पांबद्दलची चिंता दूर होईल. नंबर चार, गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. नंबर पाच, गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. नंबर सहा, भगवान बृहस्पतीला पिवळ्या वस्तू खूप आवडतात. म्हणूनच या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, फळे इत्यादी ब्राह्मणांना दान करा. नंबर सात, गुरुवारी सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हरभरा डाळ आणि थोडा गूळ ठेवा. असे केल्याने घरात धनसंपत्ती येते. नंबर आठ, गुरुवारी कोणाकडून उधार घेऊ नका आणि देऊ नका. असे केल्यास तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.